दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षानंतरही महाराष्ट्राच्या नंदुरबार जिल्ह्यातील शेगवे गावात मृत्यूच्या प्रवासालाही अजूनही वाट शोधावी लागते. सुमारे तीन हजार लोकसंख्येची तीन गावं आणि त्या गावातलं एक असह्य वास्तव. मृत्यू आल्यानंतरही मृतदेह स्मशानभूमीत पोहोचवण्यासाठी नेसू नदी पार करावी लागते. हो, मृतदेह खांद्यावर घेत गावकरी नदीच्या प्रवाहात उतरतात. पावसाळ्यात वाढलेल्या पाण्यात, चिखलात, ओल्या वस्त्रात, कारण दुसरा कोणताही मार्ग नाही. गेल्या सात ते आठ वर्षांपासून हेच चित्र आहे. कोणीही पाहिलं नाही, कोणाचंच लक्ष गेलं नाही. स्थानिक सांगतात, जेव्हा आपण मृतदेह स्मशानभूमीकडे नेतो तेव्हा आपला जीव धोक्यात टाकून आम्हाला नदी पार करावी लागते.
नमस्कार, माझे नाव आहे सुनीता कैलास गावित. आम्हाला पाण्याला पूर आले की गावामध्ये मयत होतं किंवा आम्हाला बाहेर नदीच्या पलीकडच्या शेतात चारा कापायचं किंवा शेतात काही काम करायचं असेल तर आम्हाला उतरून जावं लागतं. जर पाच जास्त पाणी सुटलं नदीला तर आम्हाला त्रास होतो. आ- आता आमचे वय तीस बत्तीस वर्ष असेल. आम्ही याच गावात जन्मला आहे आणि याच गावात सासरवाडीला पण आहे. लहानपणापासून बघत आलं आहे. आता आमचे मुले पण मोठे झाले आहे, तरी पण शासनाने आम्हाला काही इकडं पूल बांधून दिलं नाही आहे. या याने आम्हाला फार अडचणी येतात, म्हणून आम्हाला पूल बांधून द्यावे असं माझी विनंती आहे शासनाला.
हेगवा गावान नदी आम्हाला महानविद्यम जाऊन तकलीफ आहे. आम्हा पाचात सत्तर वेळा वेळा आले आहे. आम्हाला तकलीफ आहे ताऊन बे काही भुंगरा नाही टाकला, कावी नाही टाकला होते होते पाया में निघता आज बी लेन गया तर माने ही होते ते ते लेन झाला पोयरा होता तकलीफ आहे आम्हान. आम्हाला फुल जोजे नत फडची जोजे की आम्हा मागणं आहे.
हे फक्त पावसाळ्याचं संकट नाही, हे आहे व्यवस्थेच्या दुर्लक्षाचं उदाहरण. नेसू नदीवर आजवर एकतरी पूल उभा राहिलेला नाही. प्रशासनाच्या नकाशात या गावांचा पत्ता आहे की नाही हाच प्रश्न इथे उभा राहतो. मोरहर नदीवरचा प्रवासही तितकाच धोकादायक आहे. पाण्याच्या प्रवाहात कधी कोण वाहून जाईल सांगता येत नाही आणि मग मृतदेहासोबत संपूर्ण गाव राहतं टेन्शनमध्ये.
ही समस्या फक्त शेगवे किंवा त्या दोन गावांची नाही, ही समस्या आहे त्या सत्तेची, जी मृत्यू आल्यानंतर सुद्धा लोकांना सन्मानाने निरोप द्यायला अक्षम ठरते. नदीवर पूल नाही, रस्ता नाही, पण प्रश्न मात्र वर्षानुवर्ष तसाच आहे. हा प्रश्न आहे माणसाच्या अस्तित्वाचा, शेवटच्या प्रवासाचा आणि व्यवस्थेच्या अपयशाचा. हा आवाज आहे त्या गावांचा जिथे मृत्यू येतो पण शांती नाही, अंत्यसंस्कार होतात पण सुरक्षिततेशिवाय आणि शासनाकडून आश्वासनांव्यतिरिक्त काहीही नाही. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.